नमस्कार मंडळी, मी Pratiksha Pyati makeover. आजच्या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे तुम्हाला मिळणार आहे makeup, hairstyle, beauty tips, fashion आणि बरंच काही. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तुमच्या पण चेहऱ्यावर काळसरपणा, डाग आहे, पिंपल्स आहेत तर चिंता करू नका. आपल्या मेकअपमधला प्रो सिक्रेट जो आहे तो मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही डि डिरेक्टली फाउंडेशन अप्लाय करता आणि तरीही तुमचा चेहरा अगदी डोळ्याखाली काळपटपणा दिसतो. त्यासाठी स्किन प्रिपरेशन करणं हे खूप गरजेचं आहे. म्हणून तर हे यूज कसं करायचं आणि याचा वापर अप्लाय कसं करायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर वेट वाईप्सनं चेहरा क्लीन करून घेणार आहे. मॉइश्चरायझर लावायचं आहे. मॉइश्चरायझरमुळे तुमची जी स्किन आहे ती हायड्रेट होते. मॉइश्चरायझर छानपैकी सगळीकडे लावायचा, जेणेकरून मॉइश्चरायझर लावल्यानंतर थोडा वेळ घ्यायचा, त्यानंतर मेकअपला सुरुवात करायची. आता मी दाखवतीये हे जे एले गर्ल प्रो कन्सिलर. हे लावल्यानंतर एका बाजूला मी दाखवणार आहे हे लावून आणि दुसऱ्या बाजूला विदाऊट कन्सिलर लावल्यानंतर मेकअप कसा दिसेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी कन्सिलर अप्लाय करते. हे कन्सिलर जे आहे माझ्या चेहऱ्यावर खूपसा डाग नाही आहे, सो मी मला थोडीच क्वांटिटी लागेल. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर डोळ्याखाली खूप डाग्स असतात तुम्ही हे एले गर्लचं कन्सिलर वापरू शकता. आणि तुमच्याकडे ब्युटी ब्लेंडर असेल छोटासा तर याने तुम्ही अप्लाय करू शकता. कोणताही फाउंडेशन अप्लाय करू शकता जेणेकरून तुमच्या स्किन टोनला मॅच होईल. तुम्ही ब्रशने पण लावू शकता आणि ब्लेंडरने पण अप्लाय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी पाच मिनिटात कसा मेकअप होईल, कन्सिलर मेन काय काम करतं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवले. ओनली तुम्ही फाउंडेशन लावून, लूज पावडर लावून मेकअप तुमचा छानपैकी पाच मिनिटात रेडी करू शकता. पावडर अप्लाय करू शकता, लूज पावडर.
सॉफ्ट लिपस्टिक लावणार आहे. सो माझा मेकअप रेडी होत आला आहे. करेक्ट आणि विदाऊट करेक्टमधला फरक. करेक्ट आणि विदाऊट करेक्टमधला फरक. याखाली खूप काळसर डाग दिसतो आणि ह्याखाली दिसत नाही आहे. म्हणजे तुमचा मेकअप पूर्ण असा केकी दिसेल, खाली डार्क सर्कल्स दिसतील आणि डार्क पूर्ण हे करेक्टर लावल्यानंतरचा फरक दिसेल तुम्हाला. तुम्ही बघू शकता.